नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ. पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय दोन पॉईंट एक. प्रश्न पहिला, एका मोबाईलची किंमत रुपये सात हजार दोनशे पन्नास आहे. एका सायकलची किंमत मोबाईलपेक्षा रुपये एक हजार सातशे पन्नासने जास्त आहे. एक मोबाईल व एक सायकल यांची मिळून एकूण किंमत किती? पर्याय दिले आहेत सोळा हजार पाचशे पन्नास, सोळा हजार दोनशे पन्नास, पंधरा हजार दोनशे पन्नास आणि सतरा हजार दोनशे पन्नास. मोबाईलची किंमत आहे सात हजार दोनशे पन्नास आणि एक हजार सातशे पन्नासने जास्त सायकलची किंमत आहे, म्हणजेच नऊ हजार सायकलची किंमत आहे. मग मोबाईल आणि सायकल दोन्हीची एकत्र किंमत, या दोन्हीची प्लस केली तर शून्य, पाच, दोन आणि सोळा, सोळा हजार दोनशे पन्नास. पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, दोन संख्यांची बेरीज ऐंशी हजार आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजारने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? पर्याय दिले आहेत चाळीस हजार, तीस हजार, साठ हजार आणि पन्नास हजार. मोठी संख्या एक्स मानली तर छोटी संख्या एक्स वजा वीस हजार आणि या दोन्हीची एकूण होते ऐंशी हजार. मग इथे एक्स आणि एक्स दोन हजार, दोन एक्स झाले आणि हे वीस हजार इकडे म्हणजे ऐंशी हजार आणि वीस हजार म्हणजे शंभर हजार आणि एक्स बरोबर शंभर हजार भागीला दोन म्हणजेच पन्नास हजार.
म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न तिसरा, शुक्रवारी दोन हजार तीनशे पन्नास लोक सर्कस बघायला गेले. शुक्रवारच्या दुप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. सगळे मिळून या दोन दिवसात किती लोक सर्कस बघायला गेले? म्हणजे दुप्पट आणि शुक्रवारचे एकपट म्हणजे एकूण दोन हजार तीनशे पन्नास गुणिला तीन असा गुणाकार केल्यावर उत्तर येईल. तोंडीच होईल गुणाकार. तीन शून्य शून्य, तीना पाचे पंधराची पाच, हातचाला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहाची शून्य, हातचाला एक, तीन दोन सहा आणि एक सात. पर्याय क्रमांक बी सात हजार पन्नास. प्रश्न चौथा. प्रश्न चौथा, सर्वात मोठी तीन अंकी संख्या सर्वात लहान पाच अंकी संख्येतून वजा केल्यास येणारे उत्तर. नऊ हजार तीन, नऊ हजार एक, नऊ हजार आणि नऊ हजार नऊ. पाच अंकी लहानात लहान संख्या म्हणजे एकावर चार शून्य आणि तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे तीन वेळा नऊ. इथे दहा होतील, इथे दहा, इथे नाही सॉरी इथे नऊ, इथे नऊ, इथे नऊ आणि इथे शून्य. इथे एक नऊ शून्य शून्य नऊ, नऊ हजार एक. पर्याय क्रमांक बी. प्रश्न पाचवा, तीनने निशेष भाग न जाणारी संख्या कोणती? आपण एक एक पर्याय पाहून सोडवून पाहू ते. तीनची कसोटी आहे. संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. मग आपण तीनच्या पाढ्यातल्या संख्या सोडून देऊ. हे नऊ कट केले, हे सहा कट केले, हे तीन कट केले. उरलेल्या अंकांची बेरीज आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा, म्हणजे तीनने भाग जाते, तीना पाचे पंधरा. इथे हे सात आणि दोन नऊ, आठ आणि एक नऊ, आणि चार आणि पाच नऊ, म्हणजे यालाही तीनने भाग जाते. इथे तीन सोडले, हे तीन सोडले, हे सहा सोडले आणि हे नऊ, म्हणजे हा दोन राहिला, म्हणून या संख्येला तीनने भाग जात नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक सी. डी पण सोडवून पाहू. सात आणि आठ पंधरा, म्हणजे तीनने भाग जातो, नऊलाही जातो, सहालाही जातो आणि पाच आणि चार नऊ, म्हणजे यालाही तीनने भाग जातो. प्रश्न सहावा, एका परीक्षेत रमेशला विकासपेक्षा दहा गुण जास्त मिळाले. निकिताला त्याच परीक्षेत विकासपेक्षा सात गुण कमी मिळाले. जर त्यांना तिघांना मिळून त्र्याण्णव गुण मिळाले असतील तर विकासला मिळालेले गुण शोधून काढा. पर्याय दिले आहेत तीस, चाळीस, तेवीस, बत्तीस. विकासचे गुण एक्स मानले, रमेशला दहा जास्त म्हणजे एक्स अधिक दहा आणि निकिताला विकासपेक्षा सात कमी, हे निकिता, हे रमेशचे, यांची बेरीज एकूण त्र्याण्णव आहे. एक्स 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 म्हणजे तीन एक्स आणि दहामधून सात गेले तीन, तीन बरोबर त्र्याण्णव, तीन एक्स बरोबर शहाण्णव आणि एक्स बरोबर शहाण्णव भागीला तीन. सॉरी, इथे अधिक तीन आहे, इथे वजा होतील, म्हणजे इथे नव्वद आणि नव्वद भागीला तीन म्हणजे तीस. विकासचे गुण तीस, पर्याय क्रमांक ए. प्रश्न सातवा, दोन हजार सत्तावन्न भागीला सतरा बरोबर किती? एकशे पंचवीस, दोनशे एकवीस, एकशे एकवीस आणि एकशे बत्तीस. दोन हजार सत्तावन्न भागीला सतरा, सतरा एक सतरा, इथे तीन उरले, सतरा दुने चौतीस, इथे एक उरला आणि इथे सतरा, म्हणजे सतरा एक सतरा, एकशे एकवीस, पर्याय क्रमांक सी.
प्रश्न आठवा, तीन संख्यांची सरासरी तेरा आहे. त्यातल्या दोन संख्या जर तेरा आणि सतरा ह्या आहेत तर तिसरी संख्या कोणती? पर्याय दिले आहेत आठ, नऊ, अकरा, दहा. सरासरी तीन संख्यांची सरासरी तेरा आहे, म्हणजेच तीन संख्यांची एकूण बेरीज तेरा गुणिला तीन. तेरा गुणिला तीन म्हणजे एकोणचाळीस. एक संख्या तेरा आहे, दुसरी सतरा आहे. सात आणि तीन दहा आणि तीन तीस. आणि बेरजेतून दोन दोन अंक संख्यांची बेरीज वजा करायची म्हणजे नऊ. पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.